धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतपेढी मर्यादित धुळेची एकोणचाळीस वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक अठरा आठ चोवीस रोजी दुपारी एक वाजता शिव लॉन्सवाडी वकर रोड या ठिकाणी वार्षिक सभा आयोजित करण्यात आली होती. मागच्या सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करण्यात आले. या वार्षिक सभेत सभासदांनी वार्षिक अहवालानुसार अनेक प्रश्न उपस्थित करून चेअरमन व व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांना अडचणीत आणले. परंतु चेअरमन, संचालक मंडळी सर्व प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीत होते. सभासदांनी पतसंस्थेच्या संदर्भात प्रश्न विचारित असताना धिंगाणा घालण्याचा प्रकारही या ठिकाणी मीटिंगमध्ये सुरू होता. सभासद व चेअरमन, संचालक मंडळ यांच्यात खडाजंगी होऊन खेळीमेळीच्या वातावरणात एकोणचाळीस वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी सभासद व संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ए, येडा, असं कुठं लोकशाही मानली फक्त बाबा. जर असेल तर खाली उतरतो, सांगून ठेवतो की लोकशाही मानतोय आम्ही, जास्त आवाज करायचा नाही. हा, आणि असेल तर पाण्याखाली बनवतो. हॅलो नानभाऊ, पकडू नका. तुम्ही हे चालू माझा निष्कर्ष असा आहे, आम्ही लोकशाहीमध्ये प्रश्न विचारतोय. आम्ही लोकशाहीच्या लोकशाही नाकारलं. हेच लोक इथे दुडकू चालताय.
मला हे म्हणायचंय, साधं लॉजिक आहे की एका महिन्याला तुम्ही
आपण आहे ना शहरीचा भत्ता घेत नाही सर. आता जे पत्र आलं ना आपल्या जॉईंटकडनं, त्याला ग्रामीणचा भत्ता दोन हजार रुपये. तर आपण ग्रामीणचा भत्ता घेतो. आपण जरी शहरामध्ये मिटिंग घेतोय तरी सुद्धा आपण ग्रामीणचा भत्ता दोन हजार रुपये घेतोय.
समजा नियमबाह्य काम केलं असेल, नियमबाह्य काम केलं असेल,
काय मग त्यांना त्यांची मागणी असेल तर परत कोणाची देव परत करत नाही. हा? त्यांना मागणी असेल देणार ना मग. देणार.
उपस्थित करा, आम्ही तुमच्या प्रश्नांना उत्तर देऊ. काही लोक फक्त राजकीय त्यांनी फक्त प्रश्न विचारतात. त्यांना ज्यांना सुमारे पाचशेच्या घरात आम्ही तुम्ही त्यांचे पैसे खाल्ले, त्यांचे बिलं खाल्ले, पत्राचे पैसे खाल्ले, प्रमोशनचे पैसे खाल्ले, अनेक लोकांनी खाल्ले. या सगळ्याची चुकीच्या पत्र रेल्वे खात्यावर. तुमच्या पाच वर्षाच्या काळात पंचवीस हजार रुपये वाढली.
तुम्ही नाव एकटे आम्ही बसावं बसावं अहो, आबा, बसावं याचे सांगा हो. हे बघा मित्रांनो, मी पत्ता घेतो, त्याचं व्हाउचरवर सही करतो, कायद्याचं पालन करतो, ऑडिट रिपोर्टला येऊ देतो. त्याला पारदर्शकपणा, कुठे ऍडजस्टमेंट वगैरे करत नाही, पगडी वगैरे नेस नाही. बरं का भाऊ? हॅलो.
पारदर्शकता.
हॅलो, नाही नाही चुकीची गरज नाही.
अहो आबा साहेब, ऐका, जनरल मीटिंग घेण्याची गरज नाही.
जॉईंटची
आपण आपण माजी बघा, हॅलो, आपण माजी चेअरमन आहात, आपल्याला माहिती आहे जनरल मीटिंग मध्ये कोणते विषय घ्यायचे असतात आणि कोणते घ्यायचे नसतात.
ऐकून घ्या.
जर तो विषय जनरल मीटिंगचा नसेल तर तुम्ही आमच्या विरोधामध्ये तक्रार करू शकता. दुसरी गोष्ट आली, आमच्या मित्र आदरणीय शरददादा पाटील बोलले की आम्ही एवढा भत्ता घेतला नाही.
फक्त सात इंच स्लॅब कमी झाल्यामुळे तो इंजिनियर म्हणे डागडुजी वगैरे मी करू शकत नाही, तो पैसा वाया जाईल. आणि मग मग काय करायचं? असं काही जर केलं नाही तुम्ही, तो स्लॅब जर पाडला नाही तर खालचा मजला, त्याचा खालचा मजला पण पाच सहा वर्षात लॅप्स होईल. त्याचा असा रिपोर्ट घेतला, त्याचे पण आहे, त्याचा अहवाल आहे. मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही त्या शिवसरांना सांगितलं की दा- ते याला हा त्यांना परत बोलवलं पहिल्या स्ट्रक्चरल रिपोर्टरला. त्यांना म्हटलं पुन्हा आता परीक्षण करा. ते म्हणे इतक्या लवकर असल्या कोसळेल असं मला वाटलं नव्हतं, परंतु तो खरंच खाली आलेला आहे आणि आता याची डागडुजी करणं शक्य नाही.